कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड जवळील गजापूर येथील जामा मस्जिदची तोडफोड प्रकरणी लोहारा शहरात जाहीर निषेध व्यक्त करत सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं लोहारा तहसीलदार काशीनाथ पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक निवेदन देण्यात आलंय.
लोहारा शहरात सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सकाळी 10 वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच आझाद चौकापर्यंत संपूर्ण शहरात शांतता रॅली काढत शहर बंदची हाक देण्यात आली होती. याप्रसंगी संपूर्ण बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपापली दुकाने बंद ठेवली होती. यावेळी सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने मुस्लिम समाजाचे धार्मिक ठिकाण मस्जिद याची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर कठोर शासन करावे अशा मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. याप्रसंगी सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करीत कायदा हातात घेणाऱ्या समाजकंटकावर तात्काळ गुन्हे दाखल करून कार्यवाही करावी अशी एकमुखी मागणीचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी सकल मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते. तर याप्रसंगी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.
त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुस्लिम समाजाला एक विश्वासू समाज म्हणून आपल्यासोबत त्यांनी सातत्यानं ठेवलं. त्यांचे जे काय नवरत्न होते त्यापैकी जवळपास मुस्लिम हेच होते. असं असतानासुद्धा त्यांच्या नावाखाली हे जे काय अतिरेक काय बांडगुळाने त्या ठिकाणी केलं, त्याचं मी पुनश्च एकदा सर्व समाजाच्या वतीनं ह्या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आणि मला शंका आहे की ते खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहेत का, ज्यांनी ज्या समाजाला सोबत घेऊन राजकारण केलं, संस्थान उभं केलं, त्यांच्या नावावर हे अतिरेक कशामुळे ते करत आहेत याचं जाब विचारायची गरज सध्या आता हे सरकारची आहे. आणि म्हणून अशा बांडगुळांना जर शासन पाठीशी घालत असेल तर नाईलाज असतो, पुनश्च एकदा त्या शब्दाचा उल्लेख करतो की नाईलाज असतो, त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आम्हाला सुद्धा कायद्याला हातात घ्यावं लागेल. याची जबाबदारी हे शासनाची आणि त्या संबंधित बांडगुळांची सुद्धा असेल, जेणेकरून जाती जातीमध्ये ते तेढ निर्माण करण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहेत, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम ते करत आहेत.